पाहुण्यांची लग्न येली, साड्या बघतल्या पदरात नाही ताय. काय करतलं गे बाई, काय समजे नाही. चल नी म्हणा जव्वा बेळगावास हनुस साड्या.
ले लो ले लो, कांजीवरम साड़ी ले लो, कांजीवरम साड़ी ले लो.
अबघ काय नशीब अशाल, साड्यावाला हितेच हजर झालाय. ये म्हणत्यास, कसल्या आहेत बघुवा साड्या. ओ साडीवाले भैया, इकडे येवा. घेतीस का उग्याची ये म्हणलीस आहे त्यास.
आया आया. ओ बहन जी, लेने वाले क्या साड़ी? कांजीवरम है देखो. वहिनी, घ्या साड़ी. शोरूम का माल रस्ते पे, रस्ते का माल सस्ते में. ले लो कांजीवरम साड़ी, एक से बढ़िया एक है, ले लो.
ओ भैया, चांगली साडी आहे तर दाखव. ह्या काय तीनच साड्या आहेत काय?
भाभी, आवाज करू नका, एवढंच माल है मेरे पास.
बघुवा ग साड्या.
बहन जी, बहन जी, साड़ी को हाथ नहीं लगाने का.
बघूच्या आधी कैसा लेने का साड्या?
गंदा होता है जी साड़ी.
अगं बाई, बऱ्याच सदरा आहेत नी साड्या. कितीला ही साडी?
भाभी, कांजीवरम साड़ी है ये, एक नंबर माल है. ये तीनों भी साड़ी 8000 को देता हूँ, देखो, ले लो.
अय्यो बाई, एवढी महाग सांगोलाय, नको जा बाबा.
वहिनी, तुम्ही ऐकतच नाही बघा, मला गोंधळच करते बघा तुम्ही.
अरे बाबा, तुम्हारा रेट ऐकून डोकं खराब हो गया हमारा. आणि काय तर.
भाभी, ओ भाभी, 8000 हे दुकान से रेट है, हमारा रेट 4500 है. ले लो तुम साड़ी.
साड्या तर चांगल्या आहेत बघ आणि वजन बी आहे त्या साड्या. खरं माझ एक समजे नाय, 8000च्या साड्या 4500 कसं देतो म्हणलाय तो? ती अशी चार बाई त्यास एवढा रेट कमी कसं काय? ओ भैया, ओ साडी का रेट इतना क्यों कमी?
भाभी, कुणाला सांगत नाही म्हटले तर सांगतो तुम्हाला मी.
हाँ, बोलो बोलो तुम.
भाभी, हमारा ट्रक है और हम ट्रक में से सूरत से गोवा सभी कांजीवरम साड़ी लेके जाता है वो. अभी क्या हुआ, हमारा ट्रक इधर किन्हीं के पास पंचर हो गया.
मना?
मना क्या भाभी, पैसा नहीं खिसा में, क्या करेगा फिर?
पाप.
हो भाभी, तुम्ही पाप म्हणून काय फायदा? आमच्या ड्रायव्हर लोकांचा पाप मालकाला वाटत नाही.
ए भैया, साड़ी का रेट कम क्या देता है? का चोरी का माल है?
देवा देवा भाभी, पहिला मेरा पूरा गोष्ट ऐको पहला.
क्या ऐकू, बोलो.
भाभी, मालक को फोन किया, ट्रक का पंचर निकालने के लिए पैसा नहीं करके. मालक बोला साड़ी विकून टाक आणि उसी पैसे से ट्रक पंचर काढ के ले बोला. क्या करू अभी?
आगे बाई, कसला तर नालायक मालक कशाला यांचा.
आता भाभी, तुम्हाला सगळं खरं सांगितले मी. आता तुम्हाला ही साडी घ्यायचं आहे तर सांगा, आता जातो मी. ते बाजूचं वहिनी मला बोलवायलाय.
साड्या तर लई भारी येत आहे. घुवा चल, आणि खटे बेळगावात जाऊन डोके मोडून घेतीस आहे.
होय गे, साड्या लय महागाच्या आहेत बघ. लग्ना पिग्नात घातली सगळे आमच्याकडेच बघतात का नाही बघ. जा म्हणा, हानजा पैसे, घुवा साड्या तुझ्याकडचे दे, माना हाणून देतो तुझ.
हो भाभी, साडी घेणार का जाऊ मी?
थांबो थांबो जरा, पैसे लाने को गए हे.
भाभी, तुमचं लय उपकार झालं बघा, साडी घेतला आमचं. आणि भाभी, तुम्हाला एक सांगतो, तुमच्या मैत्रिणीला त्यांनी सांगू नका आणि साडी दाखवू नका, नंतर त्यांचं नजर लागते बघा या साडीला. पहिलाच सांगायला तुम्हाला.
बरोबर आहे गे भैयाच, मी या बी जातो तर जाते अभी. होय होय भैया, बरोबर बोले तुम.
A few moments later.
काय करू आहे गे? ये गे बाई, तुझंच फोन लावणार होतो या साडीचं सांगो सटन. म्हणजे तुझी बी साडी? होय, सांगे गे मी या तुझ ती यास ते चांगल्या आहेत, वजनदार आहेत म्हणून हुवा म्हटलीस. राही नाही बाई, आग लागे नाही ते सगळं आता सोडून टाक आणि सांगू नको कुणास, नाही तर आमच्यावरच असत्यात बघ. होय गे बाई, मी आणि कुणास सांगते.